परळीमध्ये आज काही व्यापारी, सोने व्यापारी आणि त्यांनी पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या केला. तिथं एका व्यापाऱ्याच्या संदर्भामध्ये धमकी देऊन त्याच्या प्लॉटवरती ताबा घेतला आणि धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली. त्याच्या निषेधार्थ आज व्यापारी रस्त्यावरती उतरले होते आणि विशेष पोलीस स्टेशनच्या समोर त्यांनी ठिय्या केलेला होता.
म्हणजे हिंमत वाढली, सामान्य माणसाची हिंमत वाढली, गरीब माणसाची. यापूर्वी व्यापारी आणि हे 500 व्यापारी हे गाव सोडून गेलेत हे आकाच्या आणि ह्यांच्या भीतीने. मग यादी देतो, यादी पण आलेली आहे माझ्याकडे, पण जरा 5 तारखेपर्यंत थांबा. 6 तारखेला बाईट देतो आणि यादी पण देतो, कोण कोण लोक कुठे गेलेले यादी देतो. तुम्ही मीडिया जा, त्यांना विचारा हे कशामुळे शहर सोडून आले. शहर सोडते लोक हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी ताब्या घ्यायच्या. मी एक स्टेटमेंट केलं ना, ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच्या एका लेडीच्या घरात त्याच्या जागेवर घर बांधतोय, आता सुद्धा बांधतोय. म्हणजे अजून परळी नगरपालिकेचा तो जो शिव आहे त्याला अक्कल आलेली नाही की ते काम थांबवावं म्हणून, बोगस कामं चालू ठेवतोय. आणि मध्ये परळीला पूर आलता, पूर, यांनी परळीचे नाले सोडले नाहीत, नदी सोडली नाही, सगळ्यामध्ये अतिक्रमण करून बसलेत बरं का. आणि त्याच्यामुळं परळी शहरामध्ये पाणी घुसलं आणि नंतर नाटक दाखवते 10-10 हजाराचे किट देतो म्हणून. अरे तुमचे 10-10 हजाराचे किट कशाला लोकांना नुकसान भरपायचे? पहिलं परळी शहराचे नाले तुंबवले, नदी तुंबवली, त्या राखेमुळं लोकांचं वाटोळं झालं. आणि काही काही राख सम्राट आहेत ना, यांचे घर आपल्या राज्यपाल महोदयाचा बंगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे, जरा जाऊन बघा तिथले काही राख्या. आणि मला माझं मत आहे इन्कम टॅक्स वाल्यांनी जरा परळीकडे लक्ष द्यावं. हे बाकीचे म्हणजे मोठाले आका बेका हे तर झालं ह्यांचा कार्यक्रम आता, पण बाकीचे आकाच्या खालचे जे छोटे आका, त्याच्यापेक्षा छोटा आका, पिल्लू आका, टिल्लू आका, सुल्लू आका, हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा. यांचे बी राज्यपालाच्या मला एवढाले जर घर असते तर मग अवघड आहे ना. हे काय,
पोलीस अधिकारी bhaskar केंद्रेंकडे 300 हायवा असल्याचा आरोप तुम्ही केला होता, मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे.
जाऊन बघा ना, मी म्हणतो म्हणून नाही. टायर 300 आहे ना, 100 म्हणलो, अजूनही ठाम आहे. 15 JCB. आणि तिथला मटका किंग जो आहे हा bhaskar kendre किती म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला 13 वर्ष 15 वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो, कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच bhaskar kendre. हा bhaskar kendre आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको, मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा bhaskar kendre आहे.
ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये, पुणे तिथे काय पुणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये. bhaskar kendre काय संत तुकाराम आहे काय सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही. होऊन जाऊ द्या ना तपासणी, यांच्याकडे किती पैसे आहेत ते. हे जे bhaskar kendre, सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही. OSCBच्या ओपन चौकशा करणार आहेत. यांचं भास्कर केंद्रेचे तर ED लावावं लागल. bhaskar kendre लय मोठा माणूस आहे, बारीक नाही. 15 वर्ष एकाच जागेवर राहतो म्हणल्यावर काय सोपा माणूस आहे का तो?
सचिन सानप यांची ऑडिओ क्लिप व्हायरल होती की करुणा शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही, सुरेश धसांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे पोलीस अधिकारी.
हे बघा, अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं, मीडियाला बोललोय. बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आडनावाचा माणूस आहे, पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप, bhaskar kendre, सगळे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले, असं हे टाकलं की रुमाल काढते, तेच आहेत हे. बाकीच्या पोलिसी वेशात नाही ते, बिगर ह्याच्यात. आणि एवढे हुशार नसतील बहुतेक, मोबाईल बाजी ठेवले असते. उघड उघड दिसतो सचिन सानप आहे, bhaskar kendre आहे, तो फड एक आहे, उघड उघड आहेत ते. तुम्ही कशाला सावाचा आव आणताय? आणि आता LCB ला येऊन बसला, LCB Sachin सानपच चालवतो वाटतं. आणि बारकाल्या बारकाल्या लोकांवरती बोलायला लावू नका, मोठमोठाले आका बागा. हे सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत, हे तर जाणारच आहेत. हे यांची तक्रारी केल्यावर हे का राहणारच का? हे सस्पेंड होतील. आणि माझं म्हणणं आहे, इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीसमध्ये लोक असतील तर यांनी पोलीस पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग्स ऑफ काय म्हणतात ते, वशेपूर म्हणतो ना, मीच मानलेलो आहे वासेपूर का वशेपूर, तसे गँग तयार कराव्यात आणि आपलं आपलं काम बघावं. मी नाही त्यातली, असं हे एवढं सांगण्याची काय गरज नाही.
अण्णा, मुख्यमंत्री येतात बीडमध्ये, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे काही स्पेशली तुम्ही बोलणार आहात का?
तुम्ही सगळ्याच ह्याच्यात आहेत.
आणि एकंदरीत बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीने चाललंय थांबलं पाहिजे यासाठी काही तसं स्पेशल?
नाही नाही, काय थांबलं पाहिजे? माणसं मारायला लागलो का मग थांबा नाही. आमचे माणसं मारायचे थांबल्यावर थांबल ना. अजून बराच तपास व्हायचा आहे, अजून बरेच आरोपी पकडायचे, बऱ्याच लोकांवरती मोके व्हायचे, वाळूवाले राहिलेत अजून, राखेवाले. हा, आजही कोट्यवधी रुपयाच्या राखेचे ढिगारे यांचे तिथं पडलेले. रात्री 9च्या नंतर गाड्या काढते. हे जरा SP आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे. आणि तिथलं जे ह्याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा. सचिन सानप पण हे संत झालेत का? bhaskar kendre, एखादा गड करा म्हणा, तिथं बसा तुम्ही, आम्ही येऊ दर्शनाला जनता.